सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. यावर्षी 9 एप्रिलला मंगळवारी गुढीपाडवा आलेला आहे. चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील 4 मुहूर्तांपैकी हा एक शुभ मुहूर्त आहे. चैत्र हा हिंदूंच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना. याच महिन्यापासून वसंत ऋतूस सुरुवात होते. यामुळे संपूर्ण सृष्टी आनंदित होते. हिरव्या रंगीबिरंगी छटा झाडाझुडपांवर खुलून दिसतात. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने मोकळ्या मनाने आपल्या सृष्टीवर उधळीत असतो आणि अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नव्या वर्षाची सुरुवात होते. मग आपण सर्वांनी पण आनंदाने आपल्या नव्या वर्षाची सुरुवात करायला हवी. गुढी आपल्याला काय सांगते? तर नवीन वर्ष सुरू झालंय, नवीन विचार करा, संकल्प करा. मी जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगते आहे, तशी तुमची भरभरून प्रगती होऊ द्या, सेवेत सातत्य असू द्या. या दिवशी सर्व सेवेकऱ्यांनी सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान करून कडुलिंबाचा कोवळा पाला, फुले स्वच्छ धुवून गुढीला टोकाला सोवळे किंवा कोरे वस्त्र कडुलिंबाच्या पाल्यासहित बांधावे. त्यावर एक तांब्याचा कलश पालथा ठेवावा. त्याला साखरेचे कंकण हार घालावे व पुढील ध्यान मंत्र म्हणावा. म्हणजे ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणूनच आपल्याला प्रत्येकाला, प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांनी हा ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र बोलूनच आपल्याला गुढी उभारायची आहे. त्यामुळे आपल्या घरात सुख शांतता येते आणि आपलीसुद्धा भरभरून प्रगती होते. तर यंदा 9 एप्रिलला मंगळवारी गुढीपाडवा आलेला आहे. या दिवशी आपल्याला लक्ष्मीवर्धक असा उपाय करायचा आहे. एक पोटली सर्व महिलांनी आपल्या घरात अशी एक पोटली तयार करायची आहे, जेणेकरून वर्षभर आपल्या घरात भरभरून प्रगती झाली पाहिजे, भरभराट झाली पाहिजे, धनधान्याची, वैभवाची, ऐश्वर्याची भरभराट आपल्या घरात झाली पाहिजे, आनंदाची, आरोग्याची भरभराट आपल्या घरात झाली पाहिजे. तर कोणती अशी पोटली बनवायची आहे, कोणता उपाय करायचा आहे जाणून घेऊया. त्याआधी तुम्हीच आपल्या चॅनलवर नवीन असाल, कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर गुढीपाडवा या शुभ दिवशी आपल्या घरात सुख, संपन्नता, यश, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्वांनी स्व इच्छेने आनंदाने मनापासून महालक्ष्मी अष्टकाचे 108 पाठ करायचे आहे. 108 पाठ नसेल, आता या दिवशी सण असल्यामुळे तुम्हाला 108 पाठ नसेल जमत, किमान 16 पाठ तरी अवश्य करायचे आहे.
सकाळी 11च्या आत केले तुम्ही 108 पाठ किंवा 16 पाठ तरीही चालेल, मग खूप प्रभावी ठरेल ही सेवा. आता नाहीच काही कारणास्तव जमलं तर संध्याकाळपर्यंत तरी आपल्याला ही सेवा करायची आहे. 108 पाठ करायचे आहे, किमान 16 पाठ तरी अवश्य करायचे आहे. यामुळे माता महालक्ष्मीचा वरद हस्त आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. आपल्या कामात, व्यवसायात, नोकरीत आपल्याला अपेक्षित फलप्राप्ती होते. हा उपाय, ही सेवा करतेवेळी आपल्यासमोर एका वाटीत आपल्याला हा उपाय आपल्या देवघरात देवांची छान पूजा करा. ह्या दिवशी आपलं घरदार स्वच्छ करा महिलांनो. आपल्या उंबरठ्यावर सुद्धा हळद आणि त्यात अष्टगंध टाका आणि छान असं उंबरठ्यावर हळद आणि अष्टगंधाचं लेपन करा. तुमच्याकडं चंदन असेल, लाल चंदन किंवा साधं चंदन असेल, अष्टगंधन असेल, ते चंदन हळदीत मिक्स करा आणि छान असा लेप करा आपल्या उंबरठ्यावर. माता लक्ष्मी अखंड वास करेल. तुमचा मुख्य दरवाजा साफ करून घ्या आणि त्या मुख्य दरवाजाला आधीचं तोरण असेल लटकलेलं ते काढून टाका, निर्माल्यात टाकून द्या आणि नवीन तोरण पाना फुलांचं तोरण लावायचं आहे आपल्याला आपल्या दाराला. ते पण आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. अगदी आंब्याची पानं नाहीच मिळाली, अशोकाची पानं मिळाली तुमच्याकडं असतील ती अशोकाची लावा, पण मी म्हणेल आंब्यांच्या पानांचंच तोरण. गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाची नवीन सुरुवात आहे. आपल्या घरात सगळं काही शुभच व्हायला हवं. वर्षभर आपल्या घरात कशाची कमी नको पडायला. आजकाल महागाई इतकी वाढलेली आहे, आपल्या घरात भरभरून पैसा अडका यायला हवा आहे. माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्ती मिळवण्यासाठी आपल्या मुख्य दारावर या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानांचंच तोरण लावायचं आहे आणि त्या तोरणामध्ये झेंडूचीच फुलं टाकायची आहे. झेंडूची फुलं आणि आंब्याच्या पानांचंच तोरण लावायचं आहे. तुम्ही काही प्लॅस्टिकची तोरणं वगैरे लावलेली असेल आधीची, काढून फेकून द्या. खऱ्या खुऱ्या पानांचं तोरण लावायचं आहे. आपल्याला सृष्टी काय सांगते, अगदी आनंदाने या वसंत ऋतूचं स्वागत करायचं आहे. आपल्या नवीन वर्षाची सुरुवात आनंदाने करायची आहे. तर मग आंब्यांच्या पानांचंच तोरण लावायचं आहे. तर आपल्याला ही सेवा करताना एक वाटी घ्या, त्यात 108 लवंगा. आपल्याला मी तुम्हाला सांगितलं 108 महालक्ष्मी अष्टकाचे पाठ करायचे आहे. नाहीच जमले 108 पाठ करायला, तुम्हाला किमान 16 पाठ तरी करायचे आहे. आता मी तुम्हाला पोटलीचा उपाय सांगत आहे. तर त्या पोटलीचा उपाय करताना तुम्हाला महालक्ष्मी अष्टकाचे 16 पाठच करावे लागणार आहे.
तरच आपली सेवा, आपला उपाय पूर्ण होणार आहे. तर अगरबत्ती, धूप, दीप लावून घ्या, छान पूजा करून घ्या आणि मस्त आपल्या देवघराच्या इथं आसन घेऊन बसून घ्या. तुपाचा दिवा लावा, महालक्ष्मी मातेसमोर तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती लावून द्या. एका वाटीत 108 लवंगा चांगल्या बघून घ्यायच्या आहे. त्यानंतर 21 नाणी, 1 रुपयाची असू दे, 2 रुपयाची असू दे, बरोबर मोजून 21 नाणी घ्यायची आहे. 11 किंवा 8 मोठे तुकडे दालचिनीचे घ्यायचे आहे. 8 घेतले तुम्ही दालचिनीचे तुकडे तरीही चालेल. आणि फक्त एक सुपारी घ्यायची आहे तुम्हाला. तुम्हाला कळालं असेल, 108 लवंगा, 21 नाणी, 8 मोठे तुकडे दालचिनीचे. प्रत्येक तुकडा म्हणजे एक दालचिनीचा तुकडा म्हणजे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. ते अष्टरूपी महालक्ष्मी मातेचे रूप मानून आपल्याला दालचिनीचे तुकडे 8 घ्यायचे आहे आणि एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी म्हणजे प्रत्यक्ष श्री नारायण आहे. ती वाटीत ठेवा ह्या सर्व वस्तू आणि महालक्ष्मीचे 16 वेळा पाठ करायचे आहे. ते झाल्यानंतर अगरबत्ती, धूप, दीप ओवाळून घ्यायची. नंतर ती थोडीशी वाटी माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. लवंगा, नाणी, दालचिनीचे तुकडे, सुपारी एका पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये किंवा लाल वस्त्रामध्ये बांधून पोटली तयार करायची आहे आणि ती पोटली तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. उपाय सकाळी केला तर संध्याकाळी पोटली तुम्ही बनवून लगेच त्याच दिवशी, गुढीपाडव्याच्याच दिवशी ती पोटली बनवून आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ठेवल्याने काही उपयोग होणार नाही. त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत तुम्ही ती ती पोटली तिजोरीत ठेवायची आहे. तुम्ही दुकानात, व्यवसायाच्या ठिकाणी, तिजोरीत, गल्ल्यात ठेवू शकता. हा उपाय घरात पण करता येतो आणि बाहेरसुद्धा तुम्हाला करता येईल. तुमचं दुकान असेल, व्यवसाय असेल, तुमची गाडी वगैरे असेल, वडापावची वगैरे, त्या गल्ल्यामध्ये सुद्धा ही पोटली ठेवता येईल. तुम्ही घरी उपाय करून ती गल्ल्यात ठेवली, तुम्ही दुकानात वगैरे नेऊन तरीही चालेल. आजपर्यंत या उपायाचा, ह्या सेवेचा, ह्या स्तोत्राचा अनुभव खूप लोकांनी घेतलेला आहे. अत्यंत शुभ फलदायी अनुभव आहे. तुम्ही सुद्धा या गुढीपाडव्याला शुभ दिवशी सकाळी स्नान करून, पूजा अर्चा करून महालक्ष्मी अष्टक अवश्य 16 वेळा पठण करून हा उपाय करा. माता लक्ष्मीला विनंती करा, प्रार्थना करा, माता लक्ष्मी आमच्या घरात या वर्षात भरभराट होऊ दे, तुझी अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, आमच्या घरात लक्ष्मी नारायणाची अखंड कृपा प्राप्ती होऊ दे. नक्कीच फलदायी ठरणार आहे. ज्या घरात व्यवसायात पैशांची चणचण, कमतरता असते, तुम्हाला कर्ज झालेले असेल किंवा कोणी तुमचे पैसे बुडवलेले असेल तर त्यांनी गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत महालक्ष्मी अष्टकाचे पाठ अवश्य करा. 16 वेळा रोज पाठ केले तरीही चालेल. किमान गुढीपाडव्याला तरी हा उपाय अवश्य करा, फलदायीच ठरेल. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. नक्की करा. महिलांनो, तुम्हाला माझी विनंती आहे, हा 16 वेळा पाठ करून ही पोटली नक्की आपल्या घरात तिजोरीत ठेवायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, म्हणजे सर्वांनाच फायदाच होणार आहे. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.